तुम्ही रोज 8 तास झोपून देखील तुम्हाला असं वाटतं का की सकाळी उठल्यावर आपला थकवा अजिबात जातच नाही आणि दिवसभर डोळे आपले जड वाटतात आणि शिवाय केस देखील सतत गळत राहतात आणि दिवसभर मूड सतत चिडचिडा राहतो आणि डॉक्टर सांगतात अगदी सगळं नॉर्मल आहे, पण खरं कारण काहीतरी वेगळंच आहे बरं का. शरीर आतून एक सायलेंट सिग्नल पाठवतंय, ते म्हणजे व्हिटॅमिन डी कमी असल्याचा. भारतामध्ये जवळपास 7 पैकी 5 लोकांना व्हिटॅमिन डी ची कमतरता आहे. हो, this is a reality. आणि हे त्यांना कळत देखील नाही. आज आपण जाणून घेऊया व्हिटॅमिन डी कमी झाल्यावर शरीर कोणते गुप्त इशारे देतं आणि लोकांमध्ये फिरणाऱ्या गैरसमजा मागचं खरं विज्ञान काय आहे. तर नमस्कार मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत सायलेंट व्हिटॅमिन D deficiency symptoms आणि मिथ व science. कधी असं झालंय का तुमच्या बरोबर, आंघोळ करताना हातभर केस गळून पडलेत आणि डोकं विंचरायला गेलं की कंगव्यासोबतच केस तुटून येतात आणि आपण विचार करत बसतो हे काय चाललंय माझं. आता माझाच हा स्वतःचा अनुभव आहे. अगोदर माझे केस गळायचे आणि नेहमी मी त्या केस गळतीकडे दुर्लक्ष केलं. मला वाटायचं शॅम्पू बदलल्यामुळे होत असेल, पण शॅम्पू काही दिवस न बदलता एकच वापरला तरीही केस गळती चालूच. नंतर मला वाटलं हवामानाचा बदल असेल, त्या हवामाना बदलामुळे माझी केस गळती होत असेल, पण दिवसागणिक केस गळणं वाढतच गेलं आणि माझे केस अतिशय असे पातळ झाले आणि चमक नाहीशी झाली. आणि नेहमी केस विंचरताना मी विचार करत बसायचे, पण आरशात दिसणारा हा छोटासा बदल खरं तर मोठा अलाराम होता. science सांगतं की जेव्हा शरीरात व्हिटॅमिन डी आणि बायोटिनची कमी असते तेव्हा हेअर फॉलिकल्स होतात, म्हणजेच हेअर्स कमजोर होतात आणि केस एक एक करून सोडून जातात. म्हणजेच काय, तुमचे केस गळतायत म्हणजे फक्त तुमचा शॅम्पूचा प्रॉब्लेम नाही, तर तुमचं शरीर आतून हेल्प असं सिग्नल देतंय. आता याचाच दुसरा काय परिणाम होतो हे आता आपण पाहूया. कधी लक्षात आलंय का की तुमच्या डोळ्याखाली अचानक काळी वर्तुळ दिसायला लागतायत आणि डोळ्याखाली काळं दिसायला लागलं की आपण लगेच म्हणतो माझी झोप झाली नाही बर का. हे देखील एक छोटासा बदल सांगतो की शरीरात व्हिटॅमिन B12 आणि आयर्नची कमी आहे. म्हणून science असं सांगतं की रक्तात ऑक्सिजनची पातळी कमी झाली की त्वचेभोवती निळसर छटा दिसायला लागतात, जी काळ्या वर्तुळासारखी भासते. म्हणजेच आपण स्वतःला आरशात जेव्हा पाहतो तेव्हा आरसा आपल्याला सतत सांगतो तुझ्या डोळ्यांकडे लक्ष दे, कारण ती आतली कमतरता दाखवतात. आता याचच आपण पुढचं सिग्नल पाहूया.
सकाळी तयार होताना आरशात आपण सर्वात आधी पाहतो ती गोष्ट म्हणजे त्वचा. ती जर उजळ, ताजीतवानी असेल तर आपण लगेच आनंदी होतो. पण तीच त्वचा फिकट किंवा कोरडी दिसली तर? असंच माझ्या मैत्रिणीसोबत देखील घडायचं. ती म्हणायची, मी तर खूप क्रीम्स वापरते तरी माझा चेहरा लाईफलेस का दिसतो? आणि त्यामुळे ती सतत चिंतेत राहायची. असं तुमच्या देखील बाबतीत घडतंय का? म्हणजेच आरसा सांगतं शरीराला व्हिटॅमिन सी आणि व्हिटॅमिन ई आणि झिंकची कमी मिळते. आणि science सांगतं हे न्यूट्रिएंट्स कोलेजन तयार करतात. कोलेजन म्हणजे त्वचा लाईफलेस म्हणून लक्षात ठेवा. त्वचा चमक हरवते तेव्हा आरशात दिसणारं हे लक्षण फक्त कॉस्मेटिक नाही तर शरीराची न्यूट्रिशनल डिफिशियन्सी असू शकते. आणि तसंच घडतं ओठ आणि नखांच्या बाबतीत. हिवाळ्यात सगळ्यांचे ओठ थोडेफार फुटतातच, पण जर उन्हाळ्यात देखील सतत ओठ फुटतात किंवा सहज तुटतायत तर हा छोटासा बदल म्हणजे व्हिटॅमिन B2 आणि B12 आणि आयर्न डेफिशियन्सीचा आहे. science काय सांगतं माहिती आहे का? शरीराला न्यूट्रिएंट्स कमी मिळाले की ते बाहेरून सिग्नल पाठवतं आणि ओठ, नखे आणि केस हेच ते अलार्म्स आहेत. म्हणजेच तुमचे नख तुटणं हे देखील फक्त बाहेरून पॉलिश लावून सुटणारा प्रॉब्लेम नाहीये, तर आतून शरीर तपासणी करा असं सांगतंय. आणि शेवटचं म्हणजे थकवा, चिडचिड हे तर आपण लपवू शकत नाही. आरशात उभा राहिल्यावर चेहऱ्यावरची उदासी, डोळ्यांमधला थकवा हे सगळं स्पष्ट दिसतं. हा सिग्नल आहे बरं का की शरीरात व्हिटॅमिन डी आणि बी कॉम्प्लेक्सची कमी आहे. आणि science काय सांगतं, या व्हिटॅमिन्समुळे मेंदूत सेरोटॉनिन आणि डोपामाइन सारखे हॅपी हार्मोन्स तयार होतात. ते जर कमी झाले की मन थकल्यासारखं होतं आणि उदास दिसतं. म्हणजेच आरशात दिसणारा तो उदास चेहरा सांगतो तुला न्यूट्रिएंट्स हवे आहेत, नाहीतर आनंद देखील निघून जाईल बर का. आता बघा, केस, डोळे, त्वचा, नख किंवा आपला मूड ही प्रत्येक गोष्ट आपल्याला सतत संकेत देते. फक्त ते संकेत आपल्याला ओळखता आले पाहिजेत. लक्षात ठेवा, आरसा कधीच खोटं बोलत नाही आणि science त्या मागचं रहस्य उलगडतं. पण ही तर फक्त सुरुवात आहे, कारण मी सांगणार आहे रोजच्या छोट्या छोट्या सवयींनी हे सायलेंट डिफिशियन्सी सिग्नल्स कसे कायमचे दूर करता येतील. हा व्हिडिओ चुकवायचा नसेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा आज आरशाने तुम्हाला कोणता मेसेज दिला ते.